पुण्यातील काळेपडळ पोलीस ठाण्याने अवघ्या 2 तासांत खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून धडाकेबाज कामगिरी केली आहे. 2 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 4:52 वाजता कंट्रोल रूमला एक कॉल आला. किसन राजमंगल सहा नावाच्या तरुणाने सांगितले की त्याच्या मित्रावर रविकुमार यादव याच्यावर चार अनोळखी इसमांनी हल्ला केला. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रविकुमारला गंभीर अवस्थेत सापडल्यावर 108 अँब्युलन्सने रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी किसनची कसून चौकशी केली असता त्याचं स्टेटमेंट सतत बदलत असल्याचं लक्षात आलं. परिसरातील सीसीटीव्हीत कोणताही अनोळखी इसम न आढळल्याने पोलिसांचा संशय बळावला. शेवटी किसनने गुन्ह्याची कबुली दिली. दारूच्या नशेत झालेल्या वादातून त्याने झोपलेल्या रविकुमारच्या डोक्यात लोखंडी पहार घालून खून केला होता. पोलिसांनी त्याच्यावर भादंवी 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस उपआयुक्त राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला आहे. सुरक्षित रहा, पहा Satark Bharat, Marshal Times, Pune.